नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर मिळणार. नऊ वर्षाची थकबाकी शासन जी आर निर्गमित. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्तीवेतन संदर्भात दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. एक, तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना. वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा, वीस व तीस वर्षाच्या नियमित सेवानंतरची तीन लाभांची सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आली आहे. सदर निर्णयातील तरतुदीनुसार पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना तीन लाभांच्या दहा, वीस व तीस वर्ष नियमित सेवानंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय असणार आहे. या अनुषंगाने राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत धर्मदाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. दोन, निवृत्तीवेतन. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे व त्यांना दिनांक एक नोव्हे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिली गेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निर्णय घेण्यात आला आहे. ज्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आलेली आहे, अशांची यादी सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.